नमस्कार मंडळी, Amrpali's annpurna kitchenमध्ये आज आपला जो व्लॉग आहे तो आहे ट्रेन जर्नीचा. चला तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे आम्ही कशी ट्रेन जर्नी केली. म्हणजे मी पहिल्यांदाच ट्रेनमध्ये बसली होते, कारण मला आठवत पण नाही आहे मी कधी लहान होते तेव्हा ट्रेनमध्ये बसले होते. मग म्हटलं ह्यावेळेस पुण्याला जायचं होतं तर चला आपण ट्रेननी पुण्याला जाऊया. मग यांनी पण म्हणले चल ट्रेनमध्ये बसून बघा तुम्हाला कसं वाटतंय ते. तर सर्वात पहिल्यांदा आम्ही प्लॅटफॉर्मला गेलो, आमचं सीट बुक केलेलं होतं तिथं जाऊन बसलो. खूप छान वाटलं, सकाळची वेळ होती आणि गर्दी पण नव्हती ट्रेनमध्ये. हे TC लोकं येत होते, चेकिंग करत होते आणि खरंच मला तर असं वाटत पण नाही की काही जण बिना तिकीटचं पण ट्रेनमध्ये चढत असतील. आणि त्या दिवशी खरंच ते दोन मुलं चढले होते. त्या TCंनी त्यांची एवढी फजिती केली ना आणि खूप गोंधळ झाला. परत एक मॅडम आल्या, त्यांचा बराच वेळ गोंधळ चालला होता. पण एवढा छान मस्त हवा सुटली होती ट्रेनमधून, खिडक्या खाली असतात. आणि त्याच्यानंतर हे जे मुलं आहेत ना, हे ते मुलं आहेत की जे ट्रेनमध्ये गाणे म्हणतात, वाजवतात, एंटरटेन करतात लोकांना आणि ज्यांना वाटेल ते पैसे देतात त्यांना काही. आणि त्याप्रमाणेच आम्ही पण तिथं होतो बसलेलो. तर मला पण आवडलं, त्यांनी मस्त. आणि आम्ही इकडून गेले तोपर्यंत पप्पा आणि मम्मी तिकडून आले होते स्टेशनला घ्यायला आम्हाला.
कशा आहेत आता त्यात चटणी टाकते ना. टाकू का?
मग स्टेशनला घ्यायला येताना आमची अंजू, अजून तिचे मिस्टर हे पण आले होते तिकडून.
तिकडं आण ना.
आम्ही भेटलो आणि आमची मजा मस्ती चालू झाली. गोंधळ, हसणं, जेवणं एकत्र. आईने सकाळीच लवकर उठून जेवण बनवून आणलं होतं आणि तिथंच एका गार्डनमध्ये आम्ही गाडी थांबवून जेवणं केले सगळ्यांनी मिळून आणि खूप छान वाटलं आम्हाला.
झाकून ठेव बाय. एकट्या पुरतीच आणली होती, सगळ्यांनी वाढली. तुम्ही इतक्या मोठ्या डब्यात
ते तिकडून आले होते गाडी घेऊन, आम्ही इकडून ट्रेनने गेलो होतो आणि मस्त तिथं भेटलो गार्डनमध्ये, सगळेजण एकत्र जेवणं केले.
आणलीच लय मोठ्या डब्यात तुम्ही, त्याच्यामुळं.
त्याच्यानंतर आम्ही गेलो जिथं आम्हाला एक प्रॉपर्टी पाहायची होती तिथं त्यांना भेटलो आणि आम्ही बघितलं ते सगळं आम्हाला आवडलं. मग आमच्या पप्पांनी आणि मम्मीनी घ्यायचं ठरवलं होता तो फ्लॅट तिथं पुण्यामध्ये. तर आमच्या दोघींनाही आवडला. त्याच्यानंतर मग आम्ही डिसाईड केलं की हा बाबा इथंच बुक करूया म्हणून. आणि छान प्रॉपर्टी होती. मग तिथलं सगळं आमचं आटोपलं आणि आमची मम्मीच ओनर आहे त्या प्रॉपर्टीची पूर्णपणे. आणि सगळं झाल्याच्यानंतर आम्ही तिथून सेलिब्रेट केलं. त्यांनी आमच्यासाठी आम्हाला चहा, कॉफी बरंच काही आमच्यासाठी अरेंज केलं होतं. आणि पप्पांचे मित्रच आहेत ते, ओळखीचेच आहेत, त्याच्यामुळं मग आम्हाला आवडलं. आणि ते पूर्ण तिथलं काम झालं की आम्ही निघालो. तर तिथं खूप छान असं त्यांनी बनवलं होतं आणि आम्ही तिथं बसून फोटो काढले, व्हिडिओ काढले. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की आता आलोच आहोत पुण्याला तर आळंदीला जाऊया. आळंदीला गेलो, संत ज्ञानेश्वरांचं दर्शन घेतलं, संत ज्ञानेश्वर महाराजांचं.
आळंदीला जाऊन. आणि इंद्रायणी नदीच्या काठी तिथं मस्त वाटत होतं संध्याकाळी. मग म्हटलं आपण तिथं पण थोड्या वेळ जाऊया. आणि आतमध्ये गेलो तर आमचं दर्शनही झालं, छान दर्शन झालं. आणि खूप जुनं मंदिर आहे हे. कधी आलात तर नक्की आळंदीला भेट द्या. आणि हे वारकरी संप्रदायात मुलं जे शिकतात ते आहेत की इथं मुलांना बरंच तुम्हाला वारकरी संप्रदायाचं ज्ञान प्राप्त होतं. आणि इथं स्कूल पण आहेत तशा. तर त्याच्यानंतर आम्ही इथून सरळ गेलो खाली आणि खाली गेल्यानंतर इंद्रायणी नदीच्या तिथं तीरावरती थोड्या वेळ बसलो, गप्पा मारल्या. आणि तिथून आम्ही ठरवलं की आता आपण देहूला जाऊया, कारण आम्हाला मुक्काम देहूलाच करायचा होता. देहूच्या भक्त निवासामध्ये आम्ही राहणार होतो. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर ते आमच्या पप्पांचे मित्र होते, त्यांनी सगळी हे आम्हाला अरेंजमेंट सांगितली होती की तुम्ही इथं जा, तिथं राहा. आणि त्याच्यानंतर बघा, ही इंद्रायणी नदी आहे आणि इंद्रायणी नदीच्या काठावर पूर्ण अंधार पडला होता, तरी पण समर्थला पाहायची होती नदी, म्हणून आमची मम्मी त्याला घेऊन गेली तिथं नदीपर्यंत. खूप शांत स्तब्ध वाटत होतं आणि नदीमुळे थंड वातावरण होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही संध्याकाळी आम्ही देहूला गेलो, तिथं भक्तनिवासमध्ये राहिलो. हे ते भक्तनिवास आहेत देहूचे. आणि देहूला संत तुकाराम महाराजांचं खूप मोठं मंदिर आहे. त्यांची गाथा पूर्ण सगळी भिंतीवरती कोरलेली आहे इथं आणि खूप प्रसन्न वाटतं. आणि रूमही खूप छान होत्या आम्हाला अरेंज करून दिलेल्या. त्याच्यानंतर तिथं एका ठिकाणी तुकाराम महाराजाचं पण मंदिर होतं. पाठीमागं विठ्ठल रुक्मिणीचा किती सुंदर फोटो आहे, तिथंही आम्ही दर्शन घेतलं. नंतर आता आपण तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी जाणार आहोत. हे मंदिर आहे, हे पण इंद्रायणीच्या काठीच आहे आणि खूप भव्य असं मंदिर आहे हे. आतमध्ये खूप मोठी तुकाराम महाराजांची मूर्ती आहे. आणि मी खूप लहान होते तेव्हा ह्या मंदिराला भेट द्यायला आलो होतो. मी, माझे पप्पा, आम्ही दोघांनी हे मंदिर पाहिलं होतं. एक शाळेची सहल आली होती, त्यांच्यासोबत आम्ही आलो होतो. आणि एकदम उंचावरती आहे की याच्यावर इथून तुम्हाला सहज नदी दिसते. आणि ह्याच नदीमध्ये तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवल्या होत्या लोकांनी, पण म्हणजे इतकी ताकद होती त्याच्यामध्ये की त्यानंतर नदीवर तरंगल्या. आपल्या लहानपणी आजीने आजोबांनी नक्की गोष्ट सांगितली असेल ही. आणि तिथंसुद्धा विठ्ठल रुक्मिणीची खूप छान मूर्ती होती. आमच्या आईने खूप मनेभावे दर्शन घेतलं. माझ्या आईनी वडिलांनी अभिषेक केला तिथं सकाळी पहाटे लवकर उठून जाऊन. आणि माझ्या मुलालाही सगळं फिरवून दाखवलं. आणि भिंतीवर जी गाथा कोरलेली आहे त्या गाथेमधले सगळं आईनी समर्थला वाचून दाखवत होती. आजी आजोबासोबत असले की मुलांनाही फिरायला किती छान वाटतं. बघा, हे तुकाराम महाराजांचं भव्य अशी मूर्ती आहे आणि त्यांची गाथाही आहे तिथं समोर मांडलेली. आणि एक मिनिट तुम्हाला मी दाखवते आता भिंतीवरती बघा कसं कोरलेले आहे सगळं.
हे बघा, हे असं कोरलेलं आहे. खूप मस्त आणि प्रत्येक प्रत्येक ओळीत अर्थ दडलेला आहे. खूप मोठा जीवनाचा सार आहे त्याच्यामध्ये. आणि वरती असं बसल्यानंतर तर एवढं मस्त छान वाटत होतं, एकदम शांत. सकाळच्या टाईमला गेलो होतो आम्ही खूप लवकर. आणि मग आता आम्ही ठरवलं की तिथून लवकरच आपण पुण्यातून बाहेर पडलो तर पुण्यातलं ट्रॅफिक आणि गर्दी तर सगळ्यांनाच माहीत आहे. मग आम्ही इथून निघालो आणि निघाल्याच्या नंतर थोड्याच वेळानंतर आम्ही पुण्यातून लवकरात लवकर बाहेर पडलो, कारण येतेवेळी संध्याकाळी आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. आणि येताना आम्ही त्या देशपांडे हॉटेलमध्ये जेवण केलं. एवढं बेकार जेवण होतं. सोलापूरहून पुण्याला जाताना टेंभुर्णीच्या जवळ ते हॉटेल आहे, नाश्त्यासाठी फेमस आहे, पण जेवण अजिबात चांगलं नव्हतं. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.